वेदमनाचा शोध बातमीचा नायकांचा नायक राष्ट्रनायक आय टी सी न्यूज नेटवर्क तुला तु देव म्हणावं किती धीमराव म्हणावं या देशातील शोषित पीडित वंचित घटकांचे उद्धारक दिग्विजयी नेते क्रांती सूर्य परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त समस्त देशवासी यांना कोटी कोटी शुभेच्छा इच्छुक लोबाजी जोने तालुका उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी जिरेवाडी तालुका जिल्हा जिल्हाभीट